आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय अरुणरावजी इंगवले, त्याचबरोबर प्रसादरावजी खोबरे, मंडलाध्यक्ष शीतल हावळे, गुंडोपंत इरकर, छायाचित्रकार, पत्रकार, इलेक्ट्रिक मीडिया या सर्वांच्या उपस्थितीत हा विजयी सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. माझ्या सभेसाठी, या प्रचारासाठी आपण सर्वजण आलात. आम्ही 18च्या 18 उमेदवार येत्या 3 तारखेला विजयी गुलाल घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, एवढं वचन आधी व्यासपीठावरच्या सर्व उमेदवारांना देतो. आता अनेक वक्त्यांनी सांगितलं पाण्याचा प्रश्न. पाणी हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबच देणार आहेत, हे त्रिकालबाधी सत्य आहे. साहेब, अनेकदा या गावच्या निवडणुका झाल्या, 5 निवडणुका ह्या पाण्यावर झालेल्या आहेत. इथून पुढची निवडणूक पाण्यावर होणार नाहीत या ठिकाणी मी संबोधित करतो. विकास म्हणजे काय? आता महाडिक साहेबांनी सांगितलं, चंदगडला भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, तिथं किती विकास झालेला आहे. तुम्ही येत्या 2 तारखेला कमळ या चिन्हावर शिक्कामोर्तब करा. तुमच्या मनातले सर्व प्रश्न मी आणि माझे सर्व 17च्या 17 सदस्य निकाली लावल्याशिवाय सोडणार नाही. आम्ही कोणावर टीका करायला या ठिकाणी उभारलं नाही, तर विकासाचा अजेंडा घेऊन या ठिकाणी आपल्यासमोर आलेलो आहे. आमच्याकडे धमक आहे, काम करण्याची धमक आहे, आपल्याबरोबर सगळे सन्मानाने सगळ्यांच्या बरोबर राहण्याची आणि आपल्या सर्वांच्या मनात मिसळून जाण्याची आपली तयारी आहे. मी आपल्याला अनेकदा विनंती केली, प्रत्येक घरोघरी मी दादा जवळजवळ दोन दोनदा मी प्रत्येक घरात जाऊन माझ्या पक्षाची भूमिका आणि माझ्या नगरसेवकांची सगळ्यांची भूमिका मांडलेली आहे. वेळोवेळी जे जे प्रश्न आमच्यासमोर येतील त्या त्या प्रश्नांचे सोडवणूक केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. एक वेळ सत्ता देऊन बघा, ह्या गावचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, एवढं वचन या ठिकाणी मी देतो. आणि आदरणीय दादांना पुन्हा एकदा मी सांगतो, येत्या 2 तारखेला आम्ही कोणत्याही परिस्थितीत भारतीय